एक नॉर्मल चक्कर आली मला आणि डॉक्टरांनी सांगितलं तुझ्या दोन्ही किडन्या फेल झाल्या. मित्रांनो, एक शॉकिंग गोष्ट आहे की आपण चांगलं जीवन जगतोय, चांगलं एकदम फिट आहोत आणि अचानक आपल्याला चक्कर येते, थोडंसं मलमलल्यासारखं वाटतं आणि आपण डॉक्टरांकडे जातो. डॉक्टर आपले काही रिपोर्ट काढतात आणि सांगतात की तुझ्या दोन्ही किडन्या फेल झाल्या. एक खूप मोठी शॉकिंग गोष्ट आहे माझ्यासाठी. ते सांगण्या अगोदर जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायचं. मित्रांनो, मी Navneet mhatre एक किडनी फेल पेशंट आहे आणि किडनीचं ट्रान्सप्लांट होऊन ना आता 1.5 वर्ष पूर्ण झालेलं आहे. चांगली लाईफही जगतो. तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की बऱ्याचशा लोकांना बीपीचा प्रॉब्लेम असतो आणि मग अशा गोष्टी अचानक त्यांच्या बाबतीत का घडतात की एखादी सारी म्हणजे एखादा ताप येतो, चक्कर येते, वेगळेपणा वाटतो आणि डायरेक्ट आपल्या डॉक्टर ज्यावेळी सांगतात की तुझ्या दोन्ही किडन्या फेल झाल्यात, खूप मोठी गोष्ट आहे. तर आजचा माझा व्हिडिओ आहे ना, खास बीपी ज्यांची हाय असते, ज्या लोक बीपीच्या गोळ्या खातात अशा लोकांसाठीच असणार आहे. ज्यावेळी आपण नॉर्मली गावच्या वातावरणामध्ये राहतो ना, त्यावेळी तिथे आपला मोकळा श्वास घ्यायला भेटतो आणि तो वातावरण आपल्याला एकदम सूट झालेला असतो, आपल्या बॉडीला फिट असतो. त्यामुळे असे छोटे छोटे मोठे मोठे जे आजार असतात ना, ते आपल्याला लगेच निदर्शनामध्ये नाहीत आणि ते जाणवतसुद्धा नाहीत. पण ज्यावेळी मुंबईला आपण कामासाठी येतो त्यावेळी इकडे आपला जीव आहे ना तो घुटमळतो, आपला मोकळा श्वास घेता येत नाही. 10 बाय 10च्या रूममध्ये एकदम आतमध्ये राहायचं, सकाळी उठायचं, कामाला जायचं, कंपनीमध्ये सुद्धा तेच घुसमटल्यासारखं जीवन जगायचं. तर जे लोक बीपीचा प्रॉब्लेम आहे ज्यांना, जे गोळ्या खातात त्यांना असं वाटतं की यार ठीक आहे, मी तर गोळ्या खातो म्हणजे माझं जीवन एकदम नॉर्मल आहे, बीपी माझी एकदम नॉर्मलच असेल. पण बरीचशी अशी लोकं आहेत ना की ज्या चुका मी केल्या त्यांच्या बाबतीतच बोलतोय. बरीचशी अशी लोकं आहेत की त्यांचा ना कामावर जाण्याचा टायमिंग फिक्स असतो, परंतु घरी येण्याचा टायमिंग फिक्स नसतो, जेवायचा टायमिंग फिक्स नसतो, झोपण्याचा टायमिंग फिक्स नसतो. मग हे जे बीपीचे जे प्रॉब्लेम आहेत ज्या लोकांना, त्या लोकांना खास करून लक्ष अशासाठी द्यायचा असतो की आपलं कामाला जाण्याचा जसं टायमिंग फिक्स असतो ना, तसं येण्याचा टायमिंगसुद्धा फिक्स असायला पाहिजे. खास करून 8 तास ड्युटी प्रत्येकाने करायला पाहिजे, ज्या लोकांचा बीपी हाय असतो ते, कारण की ह्या लोकांना आरामाची जास्त गरज असते. जर या लोकांना आराम मिळाला नाही ना, तर त्यांची बीपी वरती खालती वरती खालती होत असते. जशी माझी झाली, माझी 12 तास ड्युटी होती आणि ज्यावेळी 12 तास ड्युटी होती तर होती ठीक आहे, पण 2 शिफ्टसुद्धा होत्या, डे नाईट. मग कधी कधी मी दिवसाचे 12 तास करायचे, रात्रीचे पुन्हा 12 तास करायचं, पुन्हा सकाळी ड्युटी करायची, म्हणजे एकूण 36 तास ड्युटी करायला कधी कधी करायला लागायची. आणि मग हे जे माझं बीपीचा प्रॉब्लेम आहे ना, ते वरती खालती वरती खालती होत असतं. मला काय वाटायचं, मी बीपीची गोळी घेतोय, मी फिट आहे, व्यवस्थित आहे, मला काही प्रॉब्लेम नाही. पण ज्यावेळी हे प्रॉब्लेम मला जाणवायला लागले त्यावेळी माझ्यासाठी खूप म्हणजे हे एकदम वेगळंच व्हायला लागलं की आता करायचं काय.
मी बीपीच्या गोळ्या खात होतो, परंतु जेवणाचा टायमिंग माझा फिक्स नव्हता. कारण रात्री 10 ते 11 वाजता जेवायचं, जेवायचं पोटभर आणि मग कधी आरामसुद्धा करायला भेटायचं नाही, म्हणजे चालायला, वॉकिंग वगैरे करायला भेटायचं नाही, डायरेक्ट झोपून जायचं. मग अशामुळे काय होतं, आपला ॲसिडिटी होतो आपल्याला खूप. सकाळी ॲसिडिटी होतो, काही खाल्लं आपण जर तिखट समोसा वगैरे काय खाल्ले, तिखट पदार्थ, की लगेच आपल्याला ॲसिडिटी होते. ही ॲसिडिटी होण्याचं कारण हेच आहे की आपलं जेवणाचं टायमिंग फिक्स नसतो, झोपण्याचं टायमिंग फिक्स नसतो. मित्रांनो, मी जेव्हा गावच्या वातावरणामध्ये राहत होतो ना, त्यावेळेला माझं चांगलं चाललं होतं. मला या गोष्टीचं म्हणजे आजाराचं मला काही माहितीच नव्हतं, बीपी काय असतं हे सुद्धा माहिती नव्हतं. मुंबईला आलो, मुंबईला आल्याच्या नंतर मला समजलं की आपली बीपी आता हाय आहे. मग मी बीपीच्या गोळ्या स्टार्ट केल्या. आता बीपीच्या गोळ्या घेत होतो म्हणजे मी तर फिट आहे असं नव्हतं माझ्या बाबतीमध्ये, तरीसुद्धा माझं लाईफ म्हणजे असेच होते, वरती खालती वरती खालतीच होत होते, परंतु मी त्याकडे दुर्लक्ष करत होतो. आणि मग मला एकदा ना चक्कर यायला वाटलं की चक्कर येते आपल्याला, गरगरल्यासारखं वाटतंय. मी शांतपणे बसलो माझ्या कंपनीतच आणि डायरेक्ट माझ्या नाकातून ना रक्तस्राव चालू झालं. आता हे रक्तस्रावाने खूप मोठ्या प्रमाणात चालू झालं, तर मला कधी असं वाटलं की असेल काहीतरी नॉर्मल. मग मी डॉक्टरांकडे गेलो. ज्यावेळी डॉक्टरांकडे गेलो ना, त्यावेळी मला समजलं की माझी आता बीपी हाय आहे खूप, त्यामुळे माझा रक्तस्राव झालेला आहे. तर डॉक्टरांनी माझे चेकअप वगैरे सर्व केलं आणि डॉक्टरांनी सांगितलं की तुझ्या दोन्ही किडन्या फेल झाल्या. मित्रांनो, खूप मोठी शॉकिंग गोष्ट होती माझ्यासाठी की नुसतं चक्कर आली, म्हणजे चक्कर आल्यासारखं वाटलं मला आणि डायरेक्ट आपल्या बीपी म्हणजे दोन्ही किडन्या फेल झाल्या. ह्या जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं मला ना, तेव्हा खूप मला शॉक झालं. तर मी प्रत्येक पेशंटला असं सांगेन, प्रत्येक लोकांना असं सांगेन की ज्यांच्या बीपीचा प्रॉब्लेम आहे, ज्या लोकांना, जे लोक बीपीच्या गोळ्या रेग्युलरली घेतात, खास करून 30-35 या वयोगटातील जे लोक आहेत ना, 30, 35, 40, 50 ह्या लोकांनी खूप आपल्याला जपायला पाहिजे की अशासाठी की आपल्या कामाची ड्युटी फिक्स ठेवायची, जेणेकरून आपली 8 तासच ड्युटी असायला पाहिजे. जर 2 शिफ्ट असतील तर 2 शिफ्टमध्ये आपल्याला रात्रीच्या वेळी 6 ते 7 तास कंटिन्यू झोप भेटली पाहिजे आपल्याला, कारण की देवाने रात्र हे ना खास झोपण्यासाठीच काढलेली आहे. निसर्गाचं ते म्हणजे एक हे आहे, नैसर्गिक आहे, रात्री झोपण्यासाठीच केलं. तुम्ही दिवसाचं कितीही झोपा, तुम्ही 8 तास झोपा, 12 तास झोपा, पण ती झोप वेगळी असते आणि रात्रीची झोप खूप वेगळी असते. जर आपली ड्युटी जर शिफ्टमध्ये असेल तर एक शिफ्ट करण्याचा प्रयत्न करा, ज्या लोकांच्या बीपी हाय आहेत त्यांच्या, ज्यांना बीपीचे जे लोक गोळ्या घेतात त्या लोकांनी, जेणेकरून ह्या आजाराला तुम्ही बली नाही पडणार. कारण की हे आजार सहसा तुमच्यामध्ये दिसणार नाही, जाणवत सुद्धा नाही. हे आजार आपल्याला माहितीसुद्धा पडत नाही आपल्याला कसे होतात ते. आणि जर तुम्हाला असं कधी असं वाटत असेल की आपल्याला बीपी हाय आहे खूप, तर डॉक्टरांकडे जा, योग्य त्या वेळी सल्ला घ्या. कारण की ही गोष्ट अशी आहे ना की ज्या थर्ड स्टेपला जातो माणूस ना, तेव्हाच माझा माणसाला समजतो की माझी आता बीपी हाय आहे, आता मला काहीच यातून करू शकत नाही, कोणतेच मार्ग निघणार नाही. मित्रांनो, तेच सांगतो तुम्हाला की नुसतं आपल्याला बीपी हाय आहे त्यामुळे आपल्या किडनीसुद्धा फेल होते. आणि एकदा चक्कर आली आणि डॉक्टरांकडे गेलो आणि डॉक्टरांनी सांगितलं तुमच्या दोन्ही किडन्या फेल आहेत, तर तुमच्यासाठी खूप मोठी ती शॉकिंग गोष्ट होऊ शकते. तर असं खूप जणांच्या बाबतीत घडलेलं आहे, माझ्या बाबतीत नाही, खूप जणांच्या बाबतीत घडलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, तुमच्या बीपीच्या गोळ्या असेल ते योग्य वेळेवरती घ्या, खास करून तुम्ही 8 तास ड्युटी करा आणि योग्य त्या वेळी टाईम टू टाईम झोपा, टाईम टू टाईम कामाला जा.
आणि गोळ्यासुद्धा व्यवस्थित वेळच्या वेळी घ्या. व्हिडिओ जास्त मोठा बनवत नाही. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुम्हाला असंच नवनवीन काहीतरी मी टिप्स देत जाईन, जेणेकरून 100तून एकाचा तरी फायदा यात नक्कीच होईल. पुन्हा भेटू अशा नव्या व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.